नमस्कार मित्रांनो, गुड मॉर्निंग. तुम्हा सगळ्यांचा लाडका दशम हिंद केसरी बकासूर काल गेला होता नाथ साहेबाच्या दर्शनासाठी वीरला आणि सगळ्यांनाच आतुरता आहे की बकासूर आता नक्की पळणार कधी. मित्रांनो, बकासूर आज कडेगाव तालुक्यामधलं एक नामवंत मैदान विहापूर, तालुका कडेगाव, जिल्हा सांगली येथे आज पळणार आहे बकासूर. बरेच जणांचा फोन येत होते की नक्की बकासूर सर कधी पळणार आहे. बकासूर तुम्हाला पळताना आज दिसणार आहे. जे कडेगाव तालुक्यामध्ये यात्रेचं एक पारंपरिक मैदान आहे, आदत बैल मैदान आहे आणि त्या मैदानामध्ये तुम्हा सगळ्यांना तुमच्या सगळ्यांचा लाडका दशम हिंद केसरी बकासूर एका चांगल्या पायऱ्यामध्ये पळताना दिसणार आहे. बैल काल वीरला गेला होता. वीरला नाथसाहेबांचा आशीर्वाद घेऊन आज बैल मैदानामध्ये येतोय. धन्यवाद.